बरं का मंडळी, तुम्हाला हे माहीत आहे का, जेवढ्या पालेभाज्या आपल्या जेवणामध्ये आवश्यक आहेत ना तेवढीच कडधान्यही आवश्यक आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कडधान्याची भाजी. नमस्कार, मी अंतरा, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज सोमवार आहे आणि सोमवारचा दिवस म्हणजे उपवासाचा दिवस असतो. तर आज कडधान्याची भाजी बनणार आहे. तर त्यासाठी मी आज कडधान्य भिजत घातले आहेत, आपले काळे वाटाणे, जे कोकणात हमखास भाजी केली जाते काळ्या वाटाण्याची. तर चला मंडळी बघूयात काळ्या वाटाण्याची भाजी कशी करतात. तर तर इथे मी काळ्या वाटाणे रात्रीचे भिजत घातले होते, सकाळी मस्तपैकी छान ते मोठे झाले होते. आता त्यासाठी मी मसाला तयार करते. तर मी दोन कांदे मोठे कापून घेतलेले आहेत आणि ते भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर खोबरं आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरच्या दोन टाकून छानपैकी तेही छान भाजून घेतलं. मग अद्रकचा तुकडा एक इंच एवढा तोही छान भाजून घेतला आणि पाच सहा लसणी ह्या पण छानपैकी तव्यामध्ये भाजून घेतल्या आहेत. आपला मसाला आपण काढतोय कांदा खोबऱ्याचा, आणि हा कांदा खोबऱ्याचा मसाला काढण्यासाठी आज मी खोबरं किसलेले नाही आहे, तर मी कापून घेतलेले, कट करून घेतलेले. आता याच्यामध्ये खडे मसाले टाकले, तर चक्रीफूल टाकले, थोडंसं दालचिनी, लवंग चार पाच आणि चार पाच काळी मिरी. तर आता हे छानपैकी भाजून घेतले तेलामध्ये आणि आता हे मसाला मी काढून घेते. तर आपला मसाला भाजून झाला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा थंड झालेला मसाला पूर्ण मिक्सरमध्ये काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता आपण हा बारीक पेस्ट करून घेऊयात. आता आपला मसाला gravy साठी तयार झालेला आहे. कढईमध्ये तेल टाकले चार पाच चमचे आणि त्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि गावचा तेजपत्ता आहे तो टाकलेला आहे आणि च अर्धा चमचाभर मोहरी टाकून छान आपण याच्यामध्ये कांदा टाकून हे छान परतून घेऊयात तेल सुटेपर्यंत. आता इथे मी जे वाटाणे होते ना ते कुकरला लावून घेतलेले आहेत. कुकरला दोन शिट्ट्या केलेल्या आहेत. भात डाळाच्या कुकरबरोबरच हे मी वाटाणे कुकरला शिट्टी करून घेतलेले आहे. यामध्ये काहीच मी ॲड केलेले नाही आहे, असेच वाटाणे शिट्टी करून घेतलेले आहेत. तुम्ही हळद मीठ पाहिजे तर ॲड करू शकता, मग भाजी करताना ते थोडं कमी वापरायचं. आता इथे बघू शकता कांदा आपला छान गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. इथे मी दोन टॅमॅटो छानपैकी टाकलेले आहेत तेलामध्ये आणि थोडंसं मीठ चवीनुसार, आणि हे छानपैकी परतून वरती झाकण ठेवलेले आपले टॅमॅटो आपण सॉफ्ट करून घ्यायचे. आता इथे बघू शकता टॅमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. तर आपण जो कांदा खोबऱ्याचा वाटणाचा मसाला होता ना तो ॲड करते. मी जेव्हा मसाला काढते तेव्हा पाच चार पाच दिवस पुरेल असा मसाला काढते. मग जेव्हा कधी अशा gravy च्या भाज्या असतील तेव्हा हा मसाला वापरला जातो. तर अर्धा मी काढून ठेवलेला आहे आणि बाकीचा मसाला आता मी हा भाजीसाठी वापरणार आहे. तर इथे मी तीन चमचे असा तो मसाला टाकून छानपैकी परतून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. आणि मग आता सुके मसाले ॲड करते. तर इथे हळद, लाल तिखट मिक्स केलेला आहे आणि त्याचबरोबर थोडासा गरम मसाला. आपल्या मसाल्यामध्ये खडे मसाले आहेत, पण ते पूर्ण मसाले ह्या मी थोडासाच मसाला यूज केल्यामुळे तो पूर्ण भाजीला लागणार नाही, म्हणून मी गरम मसाला थोडा ॲड केलेला आहे. आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घ्यायचा आहे. बघू शकता पूर्ण तेल सुटेपर्यंत मी परतून घेतला. आता याच्यामध्ये मी हे शिजलेले काळे वाटाणे ॲड केलेले आहेत आणि त्यामध्ये दोन बटाटे चिरून तेही छानपैकी सालीसकटच कट करून घेतलेले आहेत आणि ॲड केलेले आहे त्याच्यामध्ये. आता आपण हे बटाटे जरा वाटाणे काळे वाटाणे शिजायला थोडे जड असतात, लवकर ते शिजत नाहीत. इथे नॉर्मल हिरवे वाटाणे आपले पटकन शिजतात दोन शिट्ट्यांमध्ये, पण काळे वाटाणे लवकर शिजत नाहीत, ते थोडे दडदडीतच असतात. तर त्यासाठी मग मी आता पुन्हा भाजीला फोडणी देऊन बटाटे कच्चे टाकलेले, जेणेकरून बटाटे जास्त कुक होणार नाहीत आणि शिजून त्याचं पूर्ण असा खिमा होणार नाही, म्हणून मी आता बटाटे शि टाकलेले आहेत. कुकरला टाकले असते पण ते बटाटे जास्त शिजले असते आणि वाटाणे कमी शिजले असते. तर मंडळी आपली वाटाण्याची भाजी शिजलेली आहे, बटाटे पण छान शिजलेले आहेत. आता वरून कोथिंबीर टाकून आपण चेक करून घेऊयात आणि मग गॅस बंद करून टाकूयात. तर इथे आपण बघू शकता वाटाणेही शिजलेले आहेत आणि बटाटाही छान शिजलेला आहे. आता गॅस बंद करून झाकण ठेवून देऊयात आणि ताट रेडी करूयात. तर मंडळी आपलं ताट रेडी झालेलं आहे. इथे बघू शकता माझ्या ताटामध्ये आहे तांदळाची भाकरी, भात, डाळ आणि त्याचबरोबर पापड आणि आपण केलेली वाटाण्याची भाजी. मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन भाज्या, नवीन नवीन पदार्थ मी घेऊन येईल तुमच्यासाठी. नमस्कार.